धाराशिव शहरामध्ये पिकअप रिव्हर्स जाऊन एका वाटचालकाचा मृत्यू झाला आहे. बेशिस्त वाहन पार्किंगमुळे हा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धाराशिव शहरामध्ये देशपांडे स्टँड येथील भाजी मंडई परिसरामध्ये शुक्रवारी दुपारी विचित्र अपघात होऊन त्यात एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मुंबई मंडई परिसरामध्ये पाण्याचे जार पोहोचवणारे एक पिकअप MH 25 AJ 5360 हा पिकअप पाणी देण्यासाठी आला होता. दरम्यान पिकअप चालकाने निष्काळजीपणे वाहन रस्त्याच्या कडेला उभे करून चालक जार देण्यासाठी खाली उतरला. त्यावेळी उताराला न्यूट्रल करून लावलेली पिकअप उताराला न्यूट्रल करून लावली असताना उताराच्या दिशेने वेगात जाऊन विकास साहेबराव राऊत यांच्या अंगावर गेले. यामध्ये विकास राऊत यांचा गंभीर दुखापत झाली व अपघात होताच आसपासच्या लोकांनी पिकअप खाली अडकलेल्या विकास राऊत यांना बाहेर काढले. राऊत यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना तत्काळ शासकीय रुग्णालयात उपचारास हलविण्यात आले होते. दरम्यान उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे व ही सर्व घटना पेट्रोल पंपासमोर असलेल्या CCTVमध्ये
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.